महादेव आणि परमभक्त रावणाची कथा. प्राचीन काळात राक्षसांच्या राजघराण्यात जन्मलेला रावण हा शिवाचा अनन्य भक्त होता. त्याच्या भक्तीचा मार्ग अद्वितीय होता आणि त्याने स्वतःला महादेवाच्या चरणी अर्पण केले होते. रावणाला वेद, पुराणे आणि तंत्राचा प्रचंड अभ्यास होता. शिवतांडव स्तोत्र ही त्याची रचना आहे, ज्यामध्ये महादेवाचे तेज, त्यांची शक्ती आणि त्यांचे स्वरूप यांचे वर्णन आहे. एका वेळेस रावणाला वाटले की कैलास पर्वताला स्वतःच्या लंकेत नेले पाहिजे, जेणेकरून तो महादेवाच्या जवळ राहू शकेल. त्याने आपल्या प्रचंड बलाने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. त्याच्या या धाडसामुळे पृथ्वी हादरू लागली. हे पाहून महादेव अत्यंत रागावले आणि त्यांनी पर्वत त्यांच्या एका अंगठ्याने दाबून रावणाला खाली दबवले. रावणाला त्याच्या चुकाची जाणीव झाली. त्याने आपल्या वेदना दूर करण्यासाठी तिथेच महादेवाची आराधना सुरू केली. त्याच्या हातातील नखाने त्याने स्वतःच्या हाताची एक वीणा बनवली आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भक्तिगीत गाऊ लागला. त्याची तळमळीची भक्ती पाहून महादेव संतुष्ट झाले आणि त्यांनी रावणाला वरदान दिले. महादेवाने रावणाला एक दिव्य तलवार दिली आणि सांगितले की तुझी भक्ती अद्वितीय आहे, पण तुझे उद्दिष्ट नेहमी धर्माच्या मार्गाने असावे. या घटनेनंतर रावणाने कैलास पर्वताला स्पर्शही केला नाही, परंतु त्याची महादेवावरची भक्ती अधिक गाढ झाली. रावणाच्या भक्तीमुळे महादेवाने त्याला आत्मज्ञान दिले आणि त्याला अमरत्वाचे काही गुपिते सांगितली. मात्र त्याचा गर्व आणि अहंकार यामुळे त्याचा अधःपात झाला. रामायणामध्ये श्रीरामाच्या हातून रावणाचा पराभव झाला असला तरी त्याची शिवभक्ती आजही आदर्श मानली जाते. रावणाच्या या भक्तीमुळे त्याला परमभक्त म्हणतात. त्याची कथा आपल्याला शिकवते की भक्ती ही अहंकार विरहित आणि निस्वार्थी असावी. महादेव नेहमीच आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, फक्त आपली भक्ती आणि श्रद्धा शुद्ध असावी. ही कथा शिवभक्तीचे महत्त्व आणि भक्ताच्या जीवनात महादेव कसे उपस्थित राहतात याचे प्रतीक आहे.